नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याचदा पालकांच्या या तक्रारी असतात की आमचा बाळ हा व्यवस्थित खातच नाही, बाळाला भूक व्यवस्थित लागत नाही किंवा बाळाने जर खाल्लं असेल तर ते बाळाला व्यवस्थित डायजेस्ट होत नाही किंवा बाळाच्या ते अंगी लागत नाही, बाळाचं वजन वाढत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये बाळाच्या खाऊ खाण्याबद्दलचे काही 5 असे नियम मी तुम्हाला सांगणार आहे. हे नियम किंवा या टिप्स फॉलो करून जर तुम्ही बाळाला खाऊ घालत असाल तर बाळाच्या अंगी खाऊ घातलेला प्रत्येक पदार्थ हा व्यवस्थित लागेल, बाळाची इम्युनिटी तर बूस्ट होईलच, पण त्याचबरोबर बाळ हा गुटगुटीत गुबगुबीत दिसेल, बाळ हा वजनदार राहील. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान बाळांना किंवा लहान मुलांना खाऊ घालत असताना तुम्हाला कोणत्याही डिस्ट्रॅक्शन शिवाय खाऊ घालायचं आहे. म्हणजे बाळाला जेव्हा तुम्ही खाऊ घालत आहात, बाळाला जेव्हा भरवत आहात किंवा बाळ जेव्हा खाऊ खात आहे तर त्यावेळी कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स मध्ये असायला नको. म्हणजे घरामध्ये इतर लोक इकडे तिकडे करत आहेत, कोणीतरी मोठमोठ्याने बोलत आहे, टीव्ही चालू आहे, मोबाईल बाळाला दिलेला आहे किंवा बाळाला कशामध्ये तरी गुंतवून तुम्ही बाळाला खाऊ घालता आहात, असं तुम्हाला अजिबात करायचं नाही. यामागचं कारण असं, लहान बाळांना किंवा लहान मुलांना खाण्याची गोडी लागण्यासाठी तो पदार्थ बाळाने बघणं गरजेचं आहे, तो पदार्थ बाळाने हाताळणं गरजेचं आहे, त्या पदार्थावरती बाळाचं लक्ष असणं किंवा बाळाने तिथे कॉन्सन्ट्रेट करणं हे गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही बाळाला काहीतरी डिस्ट्रॅक्ट करून किंवा इकडे तिकडे त्याचं लक्ष वेधून मग खाऊ घालत असाल तर जे खाल्लेला पदार्थ आहे त्याची टेस्ट असेल, त्याचं टेक्स्चर आहे, त्याचं दिसणं आहे, याकडे बाळाचं अजिबात लक्ष राहत नाही, जेणेकरून बाळाला कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही किंवा बाळाने काय खाल्लेलं आहे हे सुद्धा बाळाला कळत नाही. आणि याचा परिणाम म्हणजे बाळाला तुम्ही फक्त पोटभरीसाठी खाऊ घालता आहात, बाळाला त्यामध्ये आवड निर्माण करून देत नाही. लक्षात घ्या, जर तुम्ही बाळाला डिस्ट्रॅक्ट करून खाऊ घालत असाल तर त्या खाऊ घालण्याचा काहीही उपयोग होणार नाही. बाळाला तुम्ही फक्त पोट भरण्यासाठी खाऊ घालता आहात, असा खाऊ बाळाच्या अंगी लागणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमी तुम्हाला बाळाला जे काही सीझनल फळं आणि सीझनल भाज्या आहेत त्या द्यायच्या आहेत किंवा आपण ज्या परिसरामध्ये राहतो, ज्या भागामध्ये राहतो तिथे जे पिकतं, जे उगवतं किंवा जे मिळतं ते पदार्थ खाऊ घालायचे आहेत. बऱ्याचदा हे जे काही ट्रेंड्स बाहेर चालू आहेत तर त्यानुसार आपण ठरवतो की नाही बाळाला आता हेच खाऊ घालायला हवं किंवा बाळाने हे खायला हवं. तुम्ही जिथे राहता तिथे जे पिकतं किंवा जे येतं, ज्या ऋतूमध्ये जे मिळतं ते सगळे पदार्थ तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाच्या आहाराची चव. बऱ्याचदा बऱ्याच पालकांच्या मला कमेंट्स येतात की बाळाला फक्त गोडच आवडतं किंवा बाळाला गोड आवडतच नाही, तर आम्ही काय करायला हवं. लक्षात घ्या, जेवढ्या लवकर तुम्ही बाळाला वेगवेगळ्या चवीचा, वेगवेगळा टेक्स्चर असणारा आहार द्याल तेवढ्या लवकर बाळाचे जे टेस्ट बड्स आहेत तर ते डेव्हलप होतात आणि बाळ हा वेगवेगळ्या चवी घेण्यासाठी किंवा त्या आवडीने खाण्यासाठी तयार होतो, बाळाला ते आवडायला लागतात. जेवढा जास्त तुम्ही प्रयत्न कराल तेवढ्या लवकर बाळ ह्या वेगवेगळ्या चवींसोबत फॅमिलियर होईल, बाळाला त्या आवडायला लागतील आणि बाळ हा मनापासून त्या वेगवेगळ्या चवी घ्यायला मदत होईल. जेव्हा तुम्ही बाळाला वेगवेगळ्या चवीचा आहार देता तर त्यावेळी बाळाच्या शरीरामध्ये काय होतं हे आपण जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही गोड पदार्थ बाळाला देता, म्हणजे एखादी फळ असेल किंवा खीर आहे, या पद्धतीचा गोड आहार जेव्हा तुम्ही बाळाला देता तेव्हा बाळाला भरपूर अशी एनर्जी मिळते, बाळ हा ॲक्टिव्ह फील करतो, बाळाचे जे बॉडी टिश्यूज आहेत हे बिल्ड व्हायला छान पद्धतीने स्ट्रॉंग व्हायला मदत होते. जेव्हा तुम्ही बाळाला कडू पदार्थ देता किंवा थोडीशी कडू चव असणारे जे पदार्थ आहेत, मग यामध्ये कडू कारलंच द्यायला पाहिजे असं नाही, ज्या काही हिरव्या भाज्या आहेत, मग मेथी असेल किंवा आणखी पालक आहे, थोडीशी कडवट असते, तर अशी जेव्हा चव बाळाला मिळते तर त्यावेळी बाळाचं जे शरीर आहे हे डिटॉक्सिफाय होण्यासाठी मदत होते. जेव्हा तुम्ही बाळाला तिखट पदार्थ देता, तिखट म्हणजे काय, डायरेक्ट चटणी वगैरे नाहीये, पण जर तुम्ही बाळाला काळी मिरी देत असाल, लवंग देत असाल किंवा आलं देत असाल, हे जे नॅचरली थोडंसं तिखट आहे, असे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये जर येत असतील तर बाळाचं जे मेटाबॉलिझम आहे, डायजेशन आहे, हे उत्तम व्हायला मदत होते. बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे व्यवस्थित बाळाच्या अंगी लागतं, बाळाला नव्याने भूक लागायला मदत होते. म्हणून तिखट सुद्धा बाळाच्या आहारामध्ये असायला हवं. याशिवाय जर तुम्ही खारट चव बाळाला देत असाल तर जे काही इलेक्ट्रोलाइट आहे हे बॅलन्स राहायला मदत होते, बाळाला डिहायड्रेशन होत नाही, जे काही बॉडीमधलं इलेक्ट्रोलाइट आहे हे बॅलन्स व्हायला मदत होते. यासोबतच जर बाळाला तुम्ही तुरट चव देत असाल, मग ती तूर डाळ असू द्या, मसूर डाळ आहे, हरभरा डाळ आहे, मूग डाळ आहे, अशा ज्या डाळी आहेत किंवा कडधान्य आहेत, हे तुरट जेव्हा तुम्ही बाळाच्या आहारामध्ये घेता तर त्यावेळी शरीरामधली जी सूज आहे किंवा इन्फेक्शन आहे, इन्फ्लामेशन आहे, हे कमी व्हायला मदत होते. म्हणजेच बाळाला हे छोटे मोठे जे काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत किंवा सूज येणं, नायटे उठणं, चट्ट उठणं, खाज येणं, काहीतरी गांधी आल्यासारखं होणं, या सगळ्या गोष्टी ह्या बॅलन्स व्हायला किंवा दूर व्हायला मदत होते. जेव्हा तुम्ही बाळाला आंबट चव देता, आंबट म्हणजे लिंबू तुम्ही देत आहात किंवा आणखी जे आंबट पदार्थ आहेत, तर असे पदार्थ तुम्ही बाळाच्या जेव्हा आहारामध्ये देता तर त्यावेळी बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं. बाळाने जे खाल्लेलं आहे हे बाळाला व्यवस्थितरित्या पचतं, नव्याने बाळाला भूक लागायला मदत होते, बाळाचं गट हेल्थ आहे हे इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. म्हणून बाळाला एकच एक चवीचा आहार न देता वेगवेगळ्या चवीचा आहार देणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲज अ मम्मी म्हणून आपल्याला नेहमी असं वाटतं की बाळाने पोटभर खायला हवं आणि म्हणून बाळ नको म्हणत असताना सुद्धा आपण अगदी जबरदस्तीने बाळाला खाऊ घालत असतो. नेहमीच जर तुम्ही बाळाला ओव्हरफीड करत असाल तर बाळाच्या डायजेशनवरती एक प्रकारचा ताण येतो. हळूहळू बाळाचं डायजेशन कार्य करणं हे कमी कमी करत जातं, ज्या कारणामुळे बाळाला भूक सुद्धा हळूहळू कमी कमी लागते, बाळाची भूक ही मंदावते आणि बाळाचा खाण्यामधला इंटरेस्ट सुद्धा निघून जातो. म्हणून नेहमी लक्षात घ्या, भुकेच्या 75% खाऊ बाळाने खाल्ला असेल तर तुम्हाला बास करायचा आहे.
थोडाफार जागा पाण्याला ठेवायची आहे आणि बाळाचं तेवढं खाणं हे बाळासाठी पुरेसं आहे, संतुलित आहे. त्यानंतरची पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे कधीही बाळाला फोर्सफुली फीड करायचं नाही. बऱ्याचदा आपण काय करतो की थोड्या थोड्या वेळाने बाळाच्या मागे काही ना काही घेऊन मागे लागतो खायला, की तू हे खायला हवं, त्याला खायचं नसलं तरी आपण त्याच्या तोंडामध्ये घालतो किंवा जबरदस्तीने त्याला रडवत, त्याला नको असताना सुद्धा आपण बाळाला खाऊ घालतो. तर असं खाऊ घालणं बाळाच्या अजिबात अंगी लागत नाही. बाळाच्या भुकेनुसार, बाळाच्या इच्छेनुसार, बाळाच्या आवडीनुसारच तुम्हाला हा खाऊ बाळाला खाऊ घालायचा आहे. कधीही फोर्सफुली फीडिंग बाळाला करायचं नाही, मग बाळ कितीही लहान असू द्या किंवा कितीही मोठा असू द्या. हे काही 5 रूल होते. हे 5 रूल फॉलो करून जर तुम्ही लहान बाळांना, लहान मुलांना खाऊ घालत असाल तर तो खाऊ बाळासाठी अगदी सर्वोत्तम खाऊ असेल. तो प्रत्येक कण न कण बाळाच्या अंगी लागेल, बाळाचं वजन छान राहील, बाळाची इम्युनिटी बूस्ट होईल, बाळ हा गुटगुटीत, गुबगुबीत आणि तंदुरुस्त, सुदृढ दिसायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.